अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. आज आपण एक महत्त्वाच्या आध्यात्मिक विषयावरती चर्चा करणार आहोत की जो विषय खूप गरजेचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, कुठे ना कुठे आज प्रत्येक एक व्यक्तीवरती दैवकृपा होत आहे. देव कोणाला ना कोणाला सामाजिक कार्यासाठी, दैविक कार्यासाठी निवडत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस शक्तीचा संचार येतो, हवा येते, वारे येते आणि ही परिस्थिती आल्यानंतर, ही स्थिती आल्यानंतर, अशी कृपा झाल्यानंतर आपण त्याचे निवारण करून घेण्याचे ठरवत असतो आणि निवारण करून घेण्यासाठी आपण शोधाशोध करत असतो. तर आजचा विषय म्हणजे योग्य गुरु कसा असतो किंवा योग्य गुरुदीक्षा कशी मिळते आणि हे कसे समजायचे की आपण ज्या गुरुच्या सानिध्यामध्ये राहून दैवकृपा प्राप्तीचा मार्ग मार्गस्थ होत आहे, आपल्याला दैवकृपा प्राप्त होते की नाही. तर मी काही टिप्स सांगल की ज्या टिप्समुळे, ज्या <clears throat> गोष्टीमुळे तुम्हाला समजून जाईल की तुमचा गुरुमार्ग योग्य आहे. पहिली गोष्ट म्हणजे ज्या वेळेस, ज्या टायमाला तुमच्यावरती सवारी दैवकृपेची येते, देव येतात हे समजते, त्यावेळेस तुम्हाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून, मार्गाने काही संकेत, मार्गदर्शन मिळत असतील. तर ते मार्ग आणि मार्गदर्शन आपण प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे. त्यानंतर ज्यावेळेस आपण गुरुधारण करतो, गेनमाळा असेल, गुरुदीक्षा असेल किंवा अन्य कोणता मार्ग असेल, ज्याही मार्गानं आपली गुरुदीक्षा होऊन आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अधिकारी किंवा अधिकार प्राप्त करतो, एक गुरुचा शिष्य म्हणून, चेला म्हणून वागायला वावरायला सुरुवात करतो. मित्रांनो, त्याही वेळेस पुन्हा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडतात, पूर्वी जे मिळत होते ते संकेत आणि आता जे मिळतात ते संकेत, ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला डिफरन्स, फरक जाणून येतो का, ते बघणं खूप गरजेचे असते. जर तुम्हाला पॉझिटिव्ह संकेत मिळत असतील, साधना काळ तुमचा सुरू झाला असेल, मी आत्मिक साधनेबद्दल बोलत आहे, जी तुम्ही मांडामांड करून, वस्तूंची मांडामांड करून जी साधना करता ती साधना म्हणत नाही. आत्मिक साधना ही स्वप्नरूपी होत असते. ज्यावेळेस साधक झोपतो आणि झोपेमध्ये त्याला शक्ती संपर्क करते आणि त्या स्वप्नाच्या माध्यमातून काही संकेत देत असते, त्याबद्दल मी बोलत आहे. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जर गुरुधारणेनंतर तुमच्या स्वप्नरूपी संकेतात बदल झाले असतील, चांगल्या <clears throat> प्रकारचे जर तुम्हाला स्वप्न माध्यम पडत असेल, येत असेल, दररोज काही ना काही शिकायला नव्याने काही ना काही दिसायला सुरुवात झालेली असेल तर खूप छान आहे. दिसणं स्वप्न संकेत म्हणजे तुमच्याविषयी चांगल्या गोष्टी, जसं की गुरुबरोबर तुमची कुठे यात्रा होणं, गुरुबरोबर होम हवन दिसणं, गुरुबरोबर कुठल्या देवाची सेवा पूजा करणं, आरती करणं किंवा गुरुबरोबर इतर कोणाचे कार्य करताना दिसणे, गुरु भगव्या वस्त्रामध्ये दिसणे, म्हणजे जे काही शक्तिकृपेचे एक रंग, एक प्रस्थापित असं एक ड्रेस कोड आहे, त्या ड्रेस कोडमध्ये जर तुम्हाला तुमचा गुरु चांगले कार्य करत दिसत असेल तर तुमची उन्नती प्रगती नक्कीच होत आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ज्याला गुरु धारण केला आहे तो व्यक्ती खूप तुमच्यासाठी पण आणि स्वतःही पण दैवकृपेचा पूरक आहे. मित्रांनो, जर याच्या उलट होत असेल तर लक्ष देण्याची गरज आहे, योग्य गुरुच्या सानिध्यामध्ये जाण्याची गरज आहे. तत्काळ त्वरितच सावध झालेलं खूप छान राहील, अन्यथा कोणती ना कोणती घटना तुमच्याबरोबर घडतच राहील आणि तुम्हाला ते समजून येणारही नाही. अलकादेश, जय गुरु गोरखनाथ.